तेव्हा शेतकऱ्यामध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे, जो की अतिवृष्टीमुळे जो नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानीची नेमकी मदत किती भेटणार आहे याबाबत संभ्रम आहे. आपण याच्याबद्दल काय बोलाल?
आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्या भागामध्ये दौरा केल्यानंतर स्पष्ट सांगितलं होतं की सरसकट पंचनामे करणं अपेक्षित आहे आणि मदत देखील सरसकट मिळणार आहे. त्याच्या अनुषंगाने पिकाच्या नुकसानीचे पंचनामे जे आहेत ते सरसकट करायचं ठरलं, ती प्रक्रिया चालू आहे. आणि आपण असंही ठरवलंय की आपल्या जिल्ह्यामध्ये आपण आवर्जून ग्रामसभा घेणार आहोत विशेष, आणि त्या ग्रामसभेमध्ये पंचनाम्याचं वाचन करणार आहोत. त्यामुळे एखाद्याची समजा जमीन खरडून गेली असेल किंवा एखाद्याच्या पिकाचं नुकसान झालं असेल, काही पशुधन दगावलं असेल, घर पडलं असेल, हे सगळं वाचन तिथे होणार आहे. आणि जर काही शिल्लक राहिलं असेल तर तिथल्या तिथे सांगून त्याचं इन्क्लुजन ते जे आहे ते अंतर्भूत करण्याचं ठरलेलं आहे. तसं जिल्हाधिकारी आणि आपल्या सीओने आदेश देखील खाली दिलेले आहेत. आता पुढचा मुद्दा जो आहे तो एकदा पंचनामे झाल्यानंतर मदत ही कशा पद्धतीने मिळणार आहे, तर त्यातला पहिला भाग म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये जे पंचनामे झाले होते त्याच्या अनुषंगाने अहवाल राज्य सरकारकडे गेला होता. तेव्हाच्या काळामध्ये साडेआठ हजार ही रक्कम प्रति हेक्टर जिरायतीसाठी ठरली होती आणि दोन हेक्टरपर्यंतची मर्यादा होती. पहिला जो काही अहवाल गेला त्याच्यामध्ये शंभर टक्के क्षेत्रावरती नुकसान असं काही कन्सिडर झालं नाही. काही ठिकाणी पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के, त्याच्यामुळे हेक्टरी पूर्ण साडेआठ हजार न मिळता चार पाच सहा हजार अशा पद्धतीने पहिल्या टप्प्यामध्ये जुलै ऑगस्टमध्ये जे नुकसान झालं त्याचे पंचनामे झाले, त्याचे पैसे आता खात्यावरती यायला जी सुरुवात झाली आहे ते कमी रकमेने आलेले आहेत, ते वास्तव आहे आणि सर्वदूर ते नाही आहे. कारण जुलै ऑगस्टमध्ये पाऊस अतिवृष्टी जी झाली होती ती काही ठराविक मंडळांमध्येच झाली होती. मी आवर्जून आपल्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचू इच्छितो की हे आता जे पैसे येत आहेत साधारण शंभर कोटी जमा झालेत खात्यावरती आणि पुढच्या आठवड्यात उरलेले साधारण नव्वद कोटी जमा होतील. हे एकशे नव्वद कोटी पहिल्या टप्प्यातले आहेत आणि अजून दोन टप्पे होणार आहेत. त्यामुळे पैसे जे आहेत आपल्याला जेव्हा मिळतील तेव्हा नवीन शासन निर्णयाप्रमाणे आदरणीय देवेंद्रजी जे बोलले की साडेआठ हजाराच्या वरती आम्ही प्रति हेक्टरी दहा हजार देणार आहोत तर आणि दोन हेक्टरची मर्यादा तीन पर्यंत वाढवली आहे. तर पुढच्या दोन टप्प्यामध्ये पैसे मिळत असताना याचा पूर्ण विचार होईल की एखाद्या क्षेत्राचं एखाद्या शेतकऱ्याचं क्षेत्र किती आहे नेमकं, समजा दोन हेक्टरच असेल किंवा त्याच्या आत असेल त्याप्रमाणे मिळेल, तीन पर्यंत असेल त्याप्रमाणे मिळेल आणि रक्कम जी आहे ती साडेआठ न राहता साडेअठरा हजाराप्रमाणे मिळेल. तसंच फळबागाच्या बाबतीत वगैरे सुद्धा हे अधिकचे दहा हजार जे आहेत N D R F S D R F निकषाच्या पलीकडे ते पैसे तीन हेक्टरपर्यंत सर्व संबंधित शेतकऱ्यांना मिळणार आहेत.
दादा, श- ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे अतिवृष्टीमुळे, त्या शेतकऱ्यांचा पंचनामा झाला नाही आहे असं विरोधकाकडून म्हणण्यात येत आहे की यामुळे त्यांच्या खिशात एकही रुपया भेटणार नाही. जर पंचनामा झाला नाही तर कशाचे पैसे किंवा मदत कशी भेटणार हा आरोप केला जातो. नेमका याबद्दल
दुर्दैवाने विरोधक या विषयात सुद्धा राजकारण आणतायत. वास्तव काय आहे, मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये चावडी वाचन होणार आहे. म्हणजे समजा माझी जमीन खरडून गेली असेल तर स्वाभाविकच आहे की चावडी वाचण्याच्या वेळेस मी ते सांगणं अपेक्षित आहे. अनेकांच्या तक्रारी येऊ शकतात, आपल्याला वास्तववादी तक्रारींवरती पूर्ण कारवाई करायची आहे. आता जे काही सांगितलं जात आहे कशाच्याही बाबतीमध्ये, समजा पिकाच्या बाबतीत असेल, माझं बागायती पीक आहे आणि त्यांनी जिरायती घेतलंय, हे कधी कळेल? जेव्हा पंचनाम्याचं वाचन होईल. आणि पंचनाम्याचं फक्त वाचन होणार नाही तर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये त्याची हार्ड कॉपी म्हणजे ते प्रिंटआउट जे आहे, कागद जे आहे पूर्ण उपलब्ध राहणार आहे. आणि प्रत्येक गावामध्ये त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सॉफ्ट कॉपी सुद्धा देण्याचं आपण आवर्जून आदेशित केलेलं आहे. मूळ मुद्दा काय आहे की या वाचनाच्या माध्यमातून जर काही राहिलं असेल शिल्लक तर ते दुरुस्त करणं अपेक्षित आहे. आता जे काही लोकांच्या माध्यमातून किंवा पंचनाम्याच्या माध्यमातून पुढे आलंय त्याचं व्हेरिफिकेशन होणं अपेक्षितच आहे. आणि आपण एक खास ग्रामसभा देखील आयोजित करायचं सूचना दिल्या, त्याचे निर्देश निघाले. येणाऱ्या आठवड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा होणार आहे आणि ज्या काही पायाभूत सुविधा आहेत, मग रस्ता असेल, पाण्याची योजना असेल, शाळेचा विषय असेल, एखाद्या दवाखान्याचा पीएचसीचा विषय असेल, जे काही नुकसान झालंय त्याचं देखील जाहीर वाचन करून प्राधान्यक्रम प्रत्येक गावामध्ये ठरवायला सांगितलंय. मग रस्ता, पूल किंवा जे काही असेल, महावितरणची व्यवस्था असेल, पारदर्शकपणे ज्याची गरज आहे त्याची पूर्ण यादी करून त्या अनुषंगाने आपण निधी जो आहे तो उपलब्ध करून देणार आहोत आणि तातडीने ही कामं दुरुस्तीची हाती घेण्याच्या बाबतीत ठरलेलं आहे.
तुळजापूर तालुक्यात दादा खरडून गेलेल्या जमिनीचे शासनाच्या प्रतिनिधीमार्फत पंचनामे केले आणि त्यात तिथल्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळणार नाही असा खासदारांनी आरोप.
मी सांगितल्याप्रमाणे हे राजकीय कुरघोड्यांचे प्रकार आहेत. वास्तव याच्यातलं असं आहे की एखाद्या शेतकऱ्याला वाटलं, तुळजापूरचाच फक्त विषय नाही, कळंबमध्ये समजा तुमची जमीन खरडून गेली आहे असं त्यांनी पंचनाम्यात घेतलं पण माझी नाही घेतली, तर मला पूर्ण संधी आहे ना सांगण्याची की माझी जमीन जी आहे ती तुम्ही नाही घेतलेली, किंवा एखाद्याच्या घरामध्ये पाणी गेलं होतं आणि त्याचं घर समजा घेतलं गेलं नाही. आता घराच्या बाबतीत सुद्धा काय आहे की एखादं घर अतिक्रमित जागेवरती असेल, शासकीय जागेवरती अतिक्रमण करून बांधलं गेलं असेल आणि त्याच्यात जर पाणी गेलं तर मदत अपेक्षित आहे. दहा हजाराची मदत जरी माझं घर अनधिकृत असेल जागेच्या अनुषंगाने आणि पाणी गेलं असेल तर मला शासनाची मदत जी आहे ती अनुज्ञेय आहे.
परंतु जे घर घराचं नुकसान झालंय म्हणजे काही अंश अंशतः घर पडले वगैरे, त्यासाठी मात्र घर जे आहे ते तुमच्या स्वतःच्या मालकीच्या जमिनीवर लागतं. पण पाणी जाऊन नुकसान झालंय, आता बरेच जणांना ते माहिती नाहीये. त्यामुळे आता जेव्हा मी हे सांगतोय तेव्हा मी महसूल यंत्रणेला ऑलरेडी सांगितलंय की बरेच असे लोक आहेत. उदाहरण द्यायचं म्हटलं तर दाऊदपूरचं होतं. दाऊदपूरमध्ये अनेक घरं जिथे पाणी गेलंय परंतु ते गायरानावरती आहेत, शासकीय गायरानावरती आहेत म्हणून घेतलं गेलं नव्हतं, हे सगळे आपण घ्यायला सांगितले. अशा काही गोष्टी ज्या राहिल्यात, अज्ञानामुळे राहिल्या किंवा मुद्दाम राहिल्या असतील, त्या सर्व घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि जाहीर वाचन केल्यामुळे, चावडी वाचन केल्यामुळे जर काही शिल्लक राहिलं असेल तर स्वाभाविकपणे ती दुरुस्ती होईल.
आता ही जे शासनाची मदत मिळणार आहे ती दोन तीन टप्प्यात येणार, शेवटी शेवटपर्यंत अं, पूर्ण मदत कधीपर्यंत शेतकऱ्यांना?
आदरणीय देवेंद्रजींनी आम्हाला आवर्जून सांगितलंय आणि जनतेलाही सांगितलंय की दिवाळीच्या पूर्वी पैसे देण्याचा प्रयत्न पूर्ण प्रयत्न राहणार आहे. सगळं शंभर टक्के दिवाळीच्या आधी येईलच असं नाही, कारण रक्कम लागणारी आणि व्यापकता मोठी आहे. परंतु माझी अपेक्षा आहे की सर्व शेतकऱ्यांपर्यंत किमान पहिला टप्पा तरी निश्चितपणे येईल. आणि खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीमध्ये काही संभ्रम निर्माण केला जातोय, त्याच्यामध्ये सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी हे जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना रक्कम ही कॅश स्वरूपामध्ये म्हणजे खात्यावरती मिळणार आहे. आणि जे तीन लाखापर्यंतचा विषय आहे त्याचा शासन निर्णय निर्गमित झालाय. फिजिकली काम म्हणजे प्रत्यक्षात कामाच्या अनुषंगाने ते पैसे जे ते उपलब्ध होणार आहे. त्यामुळे माझी जमीन जर खरडून गेली असेल तर मला सत्तेचाळीस हजार रुपये आहेत ते अनुदान म्हणून मिळणार आहे. आणि स्वाभाविकच आहे की पिकाचं नुकसान मला वेगळं मिळणार आहे, दहा हजार रुपये मला वेगळे मिळणार आहेत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा पाणी ओसरेल, उद्याच्या काळात जेव्हा गाळ उपलब्ध राहील, जेव्हा मी माझी जमिनीची दुरुस्ती सुरू करेन, तेव्हा रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून तीन लाखापर्यंत हेक्टरी मला जी आहे ती मदत त्या पद्धतीने मिळणार आहे, कामाच्या स्वरूपामध्ये मिळणार आहे.
दादा, पशुधनाच्या बाबतीत तुम्ही बेलगाव पिंपळगावला गेला होता, त्या शेतकऱ्याला सहा गायांचं अनुदान अनुदान भेटले सदोतीस पाचशे प्रमाणे, मात्र त्याच्या बारा गायी आणखी अनुदानापासून वंचित आहेत.
हो.
मात्र शासनाचा नियम असा आहे की एका कुटुंबाला तीनच गाय.
आपण म्हटलं ते आधी खरं होतं, आता त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. आणि जेवढं पशुधन दगावलंय प्रत्येक जनावराच्या मागे किंवा